तर हाय यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार. आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. आम्ही दोघं तुमचं मनापासून स्वागत करीत आहोत आणि आमची ओळख करून देतो. ही अर्चना आणि मी किरण.
मी आहे अर्चना.
माझे दोन मुलं आहेत, प्रज्ञा आणि दादू. ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आणि आपण आज खूप छान अशा जागेवर आलेलो आहोत. तुम्हाला मी नक्कीच पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो. बघा व्ह्यू कसा आहे आणि नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये खास तुमच्यासाठी खूप छान आणि खूप मस्त ला लांब ठिकाणी मी असं लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे लांब येऊन.
हाय यूट्यूब फॅमिली, आमच्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मी आज कुठं आलेले आहे फर्स्ट ब्लॉग काढण्यासाठी, ते तुम्हाला नक्कीच दाखवते मी. हे बघा खूप छान असा नजारा आहे, खूप मस्त वाटतं, एकदम थंडगार जागा आहे. पावसामुळे खूप थंड झालेला आहे आणि पाणी पण आहे बघा त्या साईडला. आम्हाला त्या साईडला जायचं पण होतं, पण पाण्यामुळे आम्हाला त्या साईडला जायला भेटलं नाही. तर बघू शकताय तुम्ही, खूप छान असा नजारा आहे. तर बघा फ्रेंड्स, किती छान असा नजारा आहे, खूप छान वाटतं इथं. आता मी पहिल्यांदाच आले इकडं, असं वाटतंय की जावं नाही इथून, खूप मस्त वाटतंय इकडे आले तर. आणि दोन मुलं आहेत, ते घरी आहेत, तुम्हाला घरी गेल्यावर नक्कीच दाखवू आम्ही. तर यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि आमचा नवीन फर्स्ट ब्लॉग कसा आहे कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. तर बघा खूप छान असा नजारा आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, कारण मला खूप छान वाटतं इकडं आले तर. पहिल्यांदाच आले मी. आमच्या इकडं खूप छान अशी जागा आहे, पण आम्हाला टाइम भेटला नव्हता, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा आलेलो आहोत. पावसामुळे आम्हाला यायला भेटत नाही आणि व्हिडिओ पण काढायला भेटत नाही. तर आमच्या नवीन फर्स्ट ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा तुम्ही नजारा अजून पुन्हा एकदा बघू शकता, खूप छान आहे. यूट्यूब फॅमिली, मी माझ्या जीवनामध्ये काय काय घडतंय ते मी तुम्हाला नक्कीच दाखवायचे प्रयत्न करीन. आणि बहिणीनं भावांनो, तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा. मी खूप मेहनतीने हे चॅनल खोललेलं आहे, तर मला अशी आशा आहे की माझे बहीण भाऊ मला नक्की सपोर्ट करते आणि सपोर्ट करायलाच पाहिजे. तर मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचे प्रयत्न करीन. हा माझा फर्स्ट आणि नवीन ब्लॉग आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हा ब्लॉग माझा कसा आहे. तर बहिणीनं भावांनो बघू शकताय तुम्ही, त्या साईडला बघा पटरी आहे, ट्रेन जाते, गेली ट्रेन. तर बघू शकताय तुम्ही बघा अजून एक ट्रेन आलेली आहे. त्या साईडला आम्हाला जायचं होतं व्हिडिओ काढण्यासाठी, पण त्या साईडला पाणी असल्यामुळे आम्ही काही गेलो नाही. चालली ट्रेन. खूप छान असा नजारा आहे. आणि अजून माझा पहिला ब्लॉग असल्यामुळे मला काही बोलायला जमत नाहीये, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगून दिलेलं आहे. माझं नाव आहे अर्चना आणि माझे मिस्टर आहेत, ते व्हिडिओ काढतायत, त्याच्यामुळे ते तुम्हाला नंतर दिसतेनच. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, P S Kiran Archana subscribe करा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा.
फॅमिली मी आहे इकडं.
तर बघा बहिणीने भावाने आहेत माझे मिस्टर. मगाशी ते माझे व्हिडिओ काढत होते म्हणून ते तुम्हाला दिसले नाही, तर आता मी त्यांची पण ओळख करते त्यांच्यासोबत. हे आहेत माझे मिस्टर आणि आमचे चार कुटुंब आहे, दोन मुलं आहेत, दोन मुलं घरी आहेत.
तुम्हाला घरी गेल्यावर आपण नक्की दाखवू. आपला फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे खूप मोठा होतोय, मोठा नाही होण्यासाठी तर आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आम्ही दादू आणि प्रज्ञाला.
प्रज्ञा एच पी मी नाही बोलले, तुम्ही एच पी बोललात, मी बोलले S S P Kiran Archana.
बस ह्या चॅ मग अच्छा, तर सॉरी, बरं सॉरी, S P नाही, P S P S Kiran Archana ह्या चॅनलला नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा, ह्या जोडीला सपोर्ट करा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye
आपला व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर खूप छान इकडं असा नजारा आहे. तुम्हाला कसं वाटतंय माहिती नाही, कारण की आपल्या गावच्या ठिकाणी कसं गावाच्या ठिकाणी जास्त गावचे ब्लॉग बघत आहात तुम्ही. आता आजच्या नंतर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व मुंबईचेच ब्लॉग बघायला भेटतील. तर नक्कीच आम्हाला सपोर्ट करा. आणि पुन्हा एकदा मी आपल्या चॅनलचं नाव सांगतो, P S Kiran Archana, P S Kiran Archana ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा.
आणि सपोर्ट करा.
पुन्हा तुम्हा सर्वांचंच आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ब्लॉग घरी गेल्यानंतर फिनिश फायनल करू, नक्कीच सांगा मग आमचा ब्लॉग कसा आहे. चलायचं मग,
तर चला आता आम्ही चाललो घरी.
तर आपण चाललो घरी. इकडे अर्चना चला लागली फास्ट, काय खूप ऊन पडलंय.
चला.
तर भेटू घरी गेल्यावर. खूप मस्त आहे. तुम्हाला कसं वाटतं आजचा आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. तर आम्ही चाललो घरी, खूप लांब आलो होतो आम्ही आज व्हिडिओ काढायला. इकडे आपल्या ओळखीचं कोणी भेटणार नाही अशा ठिकाणी आम्ही आलो होतो, है ना.
हो
तर इकडे आपल्या ओळखीचं कोणीच नाही. मी तुम्हाला दाखवतो पाठून पण रस्ता वगैरे खूप छान आहे या साईडला. आणि नक्कीच टाईम भेटला तर बघू येऊ तिकडे व्हिडिओ काढायला. तर कसा वाटतं व्हिडिओ आम्हाला पण कमेंट करून नक्की सांगा. दाखवतो तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने पाठीमागचा लुक कसा आहे, पाठीमागून असा रस्ता आहे आपल्या घराकडे जाणारा आणि असा नजारा आहे. खूप छान असं वाटतं वातावरण आहे आणि रोड पण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. चला आपण आलेलो आहोत घरी आणि आम्हाला घरी यायला खूप रात्र झाली. आम्ही तिकडे थांबलो होतो पाहुण्यांच्या इकडं. तर आता आलोत घरी आपण. चला तुम्हाला दाखवतो दादू आणि प्रज्ञाला.
लय उशीर झाला बाबा.
बघू पोरं काय करतात आम्हाला माहिती नाही. तर हे बघा आपण घरी आलो. हा दादू, दादू हाय कर.
मी प्रज्ञा. हाय सर्वांना, माझं नाव आहे प्रज्ञा
ही आहे प्रज्ञा. तुम्हाला बोलतो ना घरी गेल्यावर आपण दाखवू दादूला प्रज्ञाला, दादू प्रज्ञा. तर आम्हाला यायला खूप आम्हाला यायला खूप वेळ झाला, तर त्यासाठी कारण की खूप टाइम झाला म्हणून आता व्हिडिओ थोडा लेट बनवत आहोत.
आणि मी आहे अर्चना.
तर चला, झाली का तुमची ओळख? हाय करा दोघं पण एकदा,
हाय सर्वांना,
नीट हाय कर ना, हाय. तर चला मग आता सपोर्ट करा आपल्याला. आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. काय
सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन कोणी असताना तर पटापट पटापट सबस्क्राईब करा.
चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. सपोर्ट करा आपल्या चॅनलला पण नक्की.
बाय बाय.